झटपट होणारा हॉटेलसारखा खमंग ढोकळा, जाळीदार, स्पॉन्जी, तो पण घरच्या घरी. सर्वप्रथम मी काय केलं, तयार असलेलं ढोकळ्याचं पीठ,
हरभरा डाळ, तांदूळ, साखर, सायट्रिक ॲसिड सर्व मी घेतलेलं.
टाकलेलं, जिरा घेतलं, साखर घेतला, मीठ घेतलं आणि मोहरी घेतली. जर तुम्हाला हे पीठ कसं बनवायचं हे जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मिरचीचे काप घेतले, एक वाटी पीठ मी घेतलं आणि इकडे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. जसं मी पाणी त्यामध्ये ॲड केलं, पीठ एकदम छान फुललेलं. त्यामध्ये थोडंसं तेल आणि हळद मिक्स करून घेतलं. पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये मी ताटामध्ये बेसन टाकून झाकण ठेवलेलं आहे. एका वाटीमध्ये साखर आणि त्यामध्ये पाणी टाकून ते छान मिक्स केलं, जेणेकरून ते फोडणी देता येईल. थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये जिरं, मोहरी, मिरचीचे काप आणि कढीपत्ता टाकून छान तडका येऊ दिला आणि तेल किंचित घेतलं आणि कारण की मला त्यामध्ये साखरेचं पाणी ॲड करायचं आहे. इकडे ढोकळा आपला छान तयार झालेला आहे आणि कुठेही न चिकटता एकदम स्पॉन्जी. त्यामध्ये मी वरती सगळं फोडणी दिलेलं, मिरची, हिरवी काप टाकलेले आणि छान असा हा स्पॉन्जी ढोकळा आपला तयार. तुम्ही बघू शकता की एकदम हॉटेलसारखा खमंग स्पॉन्जी ढोकळा सगळ्यांना आवड.
स्पॉन्जी ढोकळा तयार.
नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी मला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.